नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी आहेत चार हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार नऊशे रुपये आणि साधारण राहत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी धरत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार सहाशे चाळीस रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी धरत पाच हजार सहाशे नव्वद रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार सातशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी धरायत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त धरत सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी धरत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त धरत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार सहाशे नऊद रुपये पुढील पीक आहे राजमा कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार तीनशे चाळीस रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आप यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद